आणि आता बातमी खवय्यांसाठी आहे. एकीकडे भाज्या कडधान्य कडाडलेली आहेत तर दुसरीकडे मांसाहारही महागल्याचं चित्र आहे. सुरमई तब्बल एक हजार रुपये किलो तर पापलेट तेराशे रुपये किलोनं मिळतीये. त्यामुळे आता खवय्यांच्या ताटातले मासे गायब होण्याची शक्यता आहे. मासेमारी बंद असल्यामुळे आणि बाजारात आवक कमी असल्यामुळे मासे प्रचंड महागलेत. एक ऑगस्ट पासून पुन्हा मासेमारी सुरू होणार आहे. त्यामुळे मासे स्वस्त होण्यासाठी खवय्यांना आणखीन पंधरा दिवस वाट पाहावी लागणार आहे. दरम्यान सध्या बाजारातील माशांचे दर नेमके काय आहेत पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. सुरमई आधी साडेचारशे रुपये, आता हजार रुपये किलो. कोळंबी आधी तीनशे ऐंशी रुपये किलो होती, आता सहाशे रुपये किलोनं मिळतीये. पापलेट आधी आठशे ते हजार रुपये प्रति किलोचा दर होता, आता मात्र तेराशे रुपये दर आहे. बोंबील आधी अडीचशे दोनशे ते अडीचशे रुपये किलो होते, आता सातशे रुपये किलो मिळत आहेत. बांगडा आधी दोनशे रुपयाला पाच नग होते, आता मात्र दोनशेला तीन नग झालेत. वाम आधी साडेचारशे ते पाचशे रुपये किलोला मिळायची, आता मात्र हजार रुपये किलोला वाम उपलब्ध आहे. हलवा आधी साडेतीनशे ते चारशे रुपये इतका होता, आता मात्र आठशे रुपये दर आहे. रावस आधी साडेतीनशे ते चारशे रुपये होती, आता आठशे रुपये प्रति किलो मिळतीये.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.